भारतीय जनता पार्टी मिरज व आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे युवा मंच यांच्या वतीनं श्री सुशांत दादा खाडे यांनी आयोजित केलेला दहीहंडी उत्सव मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता मिरज हायस्कूल मिरज इथं संपन्न होणार आहे तरी सर्व नागरिक बंधू भगिनी कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी केलं प्रमण दही हंडीचे हे तिसरे वर्ष असून या कार्यक्रमासाठी धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनावरील नाट्य व सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश यांच्यासह महाराणी सईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक मुंबई आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आरोग्यमंत्री प्रकाश अबिटकर आणि सर्व आमदार नेते उपस्थित राहणार आहेत यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे या कार्यक्रमात नेत्रदीपक आतिशबाजी साऊंड सिस्टीम लेझर शो असणार आहे या दही हंडी सोहळ्यातील प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख पंचावन्न या दहीहंडी हंडीमध्ये भैरवनाथ गोविंदा पथक सातारा शिवाजी तरुण गोविंदा तासगाव आणि द, द दत्त अमरेश्वर गोविंदा पथक कुरुंदवाड येथील गोविंदा पथक सहभागी होणार आहेत जनता पार्टी विधानसभा क्षेत्र याच्या माध्यमातून आपण भव्य दिव्य ध्यान देशा आपण साजरी करतो ह्या वर्षीही आम्ही साजरी करत आहोत हे साजरे करत असताना सुरेशभाऊ खाडे युवा मंचच्या माध्यमातून आणि सुशांत खाडे यांची नियोजित केलेले सगळी नियोजन ह्या या माध्यमातून आणि सर्व कार्यकर्ते मेन कार्यकर्ते ग्रामीणचे शहराचे माजी आजी नगरसेवक आणि सगळे बाकी सगळे यांच्या माध्यमातून ही दहांडी साजरी होते ही साजरी होत असताना आज आपण सेलिब्रिटी म्हटलं तर सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली पाटील व नयन जयप्रकाश हे आपण आमंत्रित केलेलं आहे त्याचबरोबर ह्या देहांडीला महाराणी साईबाई प्रतिष्ठान महिला गोविंदा पथक हे ये मुंबई येते हे महिलांचं पथक आहे त्याच्याचबरोबर भैरवनाथ गोविंद पथक सातारा शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव आणि दत्त अंबरे अम्रेश्वर गोविंद पथक कुरुंदवार अशी चार पथकं हे गोविंदासाठी येतात तिथं सुंदर अशी ही पथकं आहेत खूप त्यांचा नाव आहे त्यांचं सिस्टमॅटिक सगळं व्यवस्थित करून ती पथकं दहाडी फोडायचा प्रयत्न करत असतात त्याचा आनंद सगळ्यांनी घ्यावा लुटावा ह्या दृष्टिकोनातून ही दहंडी साजरी होते आता मी ग्राउंडवर जाऊन आलो थोडं पाण्याचा आणि चिखलाचा अस्तत्व पण आहे तोही तो आज रात्री किंवा उद्या दुपारपर्यंत सगळे संपून आहे तिथं आम्ही व्यवस्थित करतो की जेणेकरून येणाऱ्या सगळ्या भक्तांना धें त्यांना महिलांना असू द्या माता बहिणींना असू द्या मुलांना असू द्या कुठेही त्रास त्यांचा न होऊ नये यासाठी आम्ही दक्षता घेतोय महत्त्वाचा मुद्दा आहे की महिला कक्ष आम्ही वेगळा केलेला आहे आणि महिलांसाठी सुखसुविधा दिलेल्या आहेत मुलांसाठी सुख सुविधा नागरिकांसाठी सुविधा दिल्या आहेत त्या पद्धतीने केलेल्या आहेत आणि ह्या दृष्टिकोनातून सुसज्ज सुरक्षित अशी ही दहंडी आम्ही साकार करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय मी ह्या दहंडीला उपस्थिती माझी आहेच त्याबरोबर दादा पाटील आपले पालकमंत्री दादा येत आहेत त्यामुळे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर येत आहेत आणि मीही तिथं उपस्थित राहो आहे माझं आव्हान आहे आपणही सगळ्यांनी ह्या दहीहंडीचा लाभ आणि आनंद घ्यावा एवढी माझी नम्र घेऊन मिरज हायस्कूल मिरज हे स्थळ आहे ते कारण माझ्यावरती झाली तिथंच आहे मिरज हायस्कूल मिरज आपल्या शहरामध्ये हो आहे सुंदर असं ग्राउंड आहे आणि व्यवस्थित ग्राउंड आहे त्यामुळे हो तिथं ती संपन्न होणार आहे